Navi Mumbai मध्ये ShivSena उपनेते विजय नाहटा यांच्या नेतृत्वात ShivSena पक्ष अधिक मजबूत करण्यासाठी कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सुरू आहे. बेलापूर मतदारसंघातील विविध कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. ShivSena उपनेते विजय नाहटा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत ShivSena पक्षात अनेकांनी पक्षप्रवेश केलाय. विजय नाहटा यांच्या उपस्थितीमध्ये बेलापूरमध्ये हा पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केल्यामुळे ShivSena पक्षाला अधिक ताकद मिळणार आहे. तसेच या पक्षप्रवेशामुळे ShivSena पक्ष नवी Mumbai मध्ये मजबूत बनेल अशी प्रतिक्रिया विजय नाहटा यांनी दिली आहे.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की Navi Mumbai मध्ये या बेलापूर मतदारसंघामध्ये मागच्या पाच सहा महिन्यापासून इतर पक्षातले, इतर संघटनेचे, इतर समाजातले लोक मोठ्या प्रमाणावर प्रवेश करतायत. आत्तापर्यंत हजारो लोकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि तुम्ही पाहिलं असेल की दुसऱ्या कुठल्याही पक्षामध्ये एकही व्यक्ती प्रवेश करत नसताना शिवसेनेमध्ये एवढ्या हजारोच्या संख्येने लोक प्रवेश करतात. याचा अर्थ या सगळ्या मंडळींचा ShivSena आणि आमच्या कार्यपद्धतीवर विश्वास आहे. आम्ही कुठलेही लोक आमच्याकडे आल्यानंतर त्यांना अतिशय मान सन्मानाने वागवतो. त्यांच्यापैकी जे ज्याची जशी क्षमता आहे त्यांना त्या पदावर काम करण्याची संधी देतो. आम्ही कुणीही वरिष्ठ पदाधिकारी कुठल्याही प्रकारचा स्वार्थ, कुठल्याही प्रकारची अपेक्षा या व्यक्तीकडून करत नाही आणि या व्यक्तींनी सांगितलेली सार्वजनिक स्वरूपाची, राजकीय स्वरूपाची किंवा वैयक्तिक या सगळ्या कामामध्ये रात्रंदिवस आम्ही त्यांना मदत करतो. म्हणून प्रचंड प्रमाणावर या ठिकाणी प्रवेश होतोय. आज देखील तुम्ही पाहिलं दीडशे दोनशे तरुण मंडळी अतिशय मावळे ज्यांना म्हणता येईल अशा प्रकारची रणांगणामध्ये काम करणारी, फील्डमध्ये काम करणारी, अनुभव असणारी आणि सातत्यानं समाजकारण करणारी मंडळी आज आमच्याशी जोडली गेली. त्यांचं मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो, आनंद वाटतो की या मंडळीमध्ये आमच्याकडे आज बघा संतोषजी बंडगर आहेत, जे टायगर ग्रुपचे अध्यक्ष आहेत, त्यांनी प्रवेश केला आहे. जॉनीभाई आहेत आमचे सीवूडचे अध्यक्ष आहेत, त्यांनी प्रवेश केला. सन्माननीय रामजी कदम आहेत वाहतूक सेनेचे, हे मोठं काम करतात सातत्याने, त्यांनी प्रवेश केला. आप्पाजी आवळे आहेत, चेतन मडवी राजा शिवछत्रपती प्रतिष्ठानचे, त्यांनी प्रवेश केला. अर्जुनजी सावंत आहेत उपाध्यक्ष, त्यांनी प्रवेश केला आणि त्यांच्या शेकडो सहकाऱ्यांनी या ठिकाणी प्रवेश केल्यामुळं शिवसेनेची ताकद या बेलापूर मतदारसंघामध्ये मोठी वाढलेली आहे आणि रोज अशाच प्रकारचे प्रवेश आमच्याकडे चालू आहेत. या सगळ्या लोकांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना खात्री देतो की त्यांचा प्रवेश केल्याचा कधीही त्यांना पश्चाताप होणार नाही. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल कदमसह पंकज बेनवंशी, Awaaz today, Navi Mumbai.